बघा, 5 क्रमवार विषम संख्यांची बेरीज 295 तर मोठी संख्या. प्रश्न सोडवायचा कसा सर? एकूण बेरीज 295 आणि संख्या आहेत लेकरांनो 5. हा भाग द्या. 5 5 25, उरता 4, होतात 45, 5 नम 45. हे जे 59 उत्तर प्राप्त झालं, हे उत्तर म्हणजे मधली संख्या. याला मध्यमान सुद्धा म्हणतात किंवा याला सरासरी सुद्धा म्हणता येते. आता ही मधली संख्या 59, लक्ष द्या. अर्थात इकडं दोन संख्या विषम आहेत. दोन विषम संख्यांतील फरक दोनचा 59 2 61 आणि 2 63. इकडं सुद्धा दोन संख्या सर, अर्थात इकडील संख्या 57, ही 55. ह्या त्या 5 संख्या आहेत. त्यातली मोठी संख्या, त्याचं उत्तर 63, मोठ्यात मोठी संख्या, हे या प्रश्नाचं उत्तर. लक्ष द्या. सरासरी का म्हणायचं? एकूण संख्यांची बेरीज भागीला एकूण संख्या इथंच दिला. 5 संख्यांची बेरीज 295, संख्या 5, मिळणारं उत्तर म्हणजे सरासरी. सरासरीचं एक सूत्र आहे, एकूण संख्यांची बेरीज भागीला एकूण संख्या. म्हणून प्राप्त झालेलं हे उत्तर म्हणजे मधली संख्या, त्यालाच मध्यमान, त्यालाच सरासरी असं सुद्धा म्हणतात. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर मोठी संख्या कोणती सर? 63, पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेला आहे. ओके. क्रमागत विषम संख्या, क्रमागत समसंख्या, क्रमागत नैसर्गिक संख्या, क्रमागत समसंख्यांच्या वर्गातील फरक, क्रमागत विषम संख्यांच्या वर्गातील फरक, संख्या शाब्दिक उदाहरणे ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.